ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा, सत्यरथ आणि धर्मगुप्त यांची कथा. श्री गणेशाय नमः. सदाशिव या उच्चाराने अनेक जीवांचा उद्धार होतो. शिवनाम हे श्रेष्ठ प्रायश्चित्त आहे. प्रदोष व्रत करणाऱ्याला सर्व सिद्धी, संतती, संपत्ती, दिव्य ज्ञान, आरोग्य, धैर्य, दीर्घायुष्य प्राप्ती होऊन तो मोठा भाग्यवान होतो. त्याचे अपमृत्यू, गंडांतरे टळतात. शिवभक्ती करणारा सर्वात पवित्र असतो. याविषयी सूत, शौनक इत्यादी ऋषींना जुना इतिहास सांगतात. सत्यरथ राजाची कथा. विदर्भ देशाचा राजा सत्यरथ उत्तम शासक, महाधार्मिक होता. परंतु शिवभक्तीमध्ये त्याचे मन लागत नसे. एकदा शाल्व देशाच्या राजाने विदर्भ देशावर आक्रमण केले. अनेक राजाचे युद्धासाठी सहाय्य घेतले. 7 दिवस सत्यरथाच्या सैनिकांनी मोठ्या हिमतीने युद्ध केले, परंतु राजा एकटाच होता आणि अनेक राजे त्यांची अपार सेना त्यांच्या विरुद्ध शत्रुत्वाने युद्ध करीत असल्याने राजा सत्यरथ धारातीर्थी पडला. शत्रूचे सैनिक नगरात शिरले. त्यांनी प्रजेला लुटून संवर्धन वैभव नेले. सत्यरथाची पत्नी राणी इंदुमती गर्भवती होती. 9 महिने पूर्ण होऊन तिच्या प्रसूतीची वेळ जवळ आली होती. परंतु शत्रूच्या हाती लागू नये म्हणून भयाने ती एकटी अरण्यात पळून जाऊ लागली. राजमहालात राहणाऱ्या त्या कोमलांगी राणीने कधी कडक ऊन अनुभवले नव्हते. शत्रूच्या भयाच्या धास्तीने पळत शेवटी थकून ती वनातील एका वृक्षाखाली बसली. तेथे प्रसूतीवेदनेने तळमळत गडबडा लोळू लागली. तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडताच हजार दासी धावत होत्या. ती असहाय्य होऊन वृक्षाखाली तहानेने भुकेने व्याकुळ होऊन बसली होती. त्यावेळी कष्टाने तिची प्रसूती झाली. पुत्र झाला. आनंदाचा क्षण अनुभवण्याची तिची अवस्था नव्हती. तिने बालकाला तेथेच झोपविले आणि पाणी कोठे मिळेल म्हणून रखडत चालू लागली. तो तिला एक सरोवर दिसले. तिला बरे वाटले. तहानेने व्याकुळ होऊन अधीरपणाने ती सरोवराच्या काठावर गेली. तोच दुर्दैवाने सरोवरातील मगरीने तिला ओढून खाऊन टाकले.
ज्या राजपुत्राच्या जन्माने साऱ्या नगरीत आनंदोत्सव साजरा व्हावा, तो अनाथ एकटा घनदाट अरण्यात वृक्षाखाली भुकेने असहाय्यपणे आक्रोश करीत होता. योगायोगाने उमा नावाची ब्राह्मण स्त्री आपल्या एक वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन तेथून चालली होती. त्या बालकाचे रडणे ऐकून ती त्याच्याजवळ आली. नाळ न कापलेले ते बाळ एकटे पाहून तिने आजूबाजूला त्याच्या सोबतीस कोणी आहे का याचा शोध घेतला. शेवटी जंगलातील प्राणी बालकाला खाऊन टाकतील या विचाराने बालकाच्या प्राणरक्षणासाठी उचलून घेतले. तिला पान्हा फुटला. बालकाला तिने स्तनपान केले. तेवढ्यात भगवान शंकर यतिरूपात प्रकट झाले व त्यांनी उमेला ते बालक घरी घेऊन जाण्याची सूचना केली. उमेने ते बालक उचलले व ती तिथून निघून गेली. उमा स्वतः अति गरीब होती. भिक्षा मागून ती आपला मुलाचा उदरनिर्वाह करीत असे. एकदा ती एकचक्रा नगरीत भिक्षा मागण्यासाठी आली. भिक्षा मागतच एका शिवमंदिराजवळ आली. तेथे शांडिल्य ऋषी ब्राह्मण समुदायात बसून विधिपूर्वक शंकराची पूजा करीत होते. ती ब्राह्मण स्त्री क्षणभर मंदिरासमोर उभी राहून पूजेचा सोहळा पाहत होती. जेव्हा शांडिल्य ऋषींचे तिच्याकडे लक्ष गेले तेव्हा तिच्या कडेवरील मुलाकडे पाहत ते म्हणाले, पहा, कर्मगती किती गहन आहे. त्या स्त्रीच्या कडेवर असलेले बालक खरे तर राजपुत्र आहे, पण आज तो दीन अवस्थेत आहे. शांडिल्य ऋषींचे ते उद्गार ऐकल्यावर उमा धीर करून पुढे झाली. तिने ऋषींचे पाय धरले आणि म्हणाली, ऋषिश्रेष्ठ, आपण त्रिकालज्ञानी आहात. खरेच या मुलाचे पूर्ववृत्त मला ठाऊक नाही. याची माता पिता कोण, जिवंत आहेत की नाहीत, असतील तर तो कोठे आहेत? ते शांडिल्य ऋषी म्हणाले, हा धर्मगुप्त नावाचा राजपुत्र असून हा विदर्भ देशाचा राजा सत्यरथ राणी इंदुमती यांचा हा मुलगा आहे. पूर्वजन्मी राजा सत्यरथ राजाच असताना एके दिवशी तो प्रदोषसमयी शिवपूजन करीत असताना त्याच्या नगरीवर शत्रूने हल्ला केला.
हे वृत्त सेवकाने सांगितले तेव्हा राजा शिवपूजा अर्धवट टाकून उठला. तोपर्यंत प्रधानाने शत्रूला बांधून राजासमोर आणले. राजाने क्रोधाने शत्रूवर खड्ग चालवून शिरच्छेद केला आणि अर्धवट राहिलेली पूजा पूर्ण न करताच भोजन करून शयनकक्षात गेला. त्यामुळे राजा सत्यरथ अल्पायुषी झाला व शत्रूकडून मारला गेला. या मुलाच्या मातेने इंदुमती राणीने पूर्वजन्मात आपल्या सतीला कपटाने ठार मारले, म्हणून या जन्मी ती सवत सुसर झाली आणि तिने राणीला पाण्यात खाऊन सूड उगवला. हा राजपुत्र पूर्वजन्मी शिवव्रत काहीच करीत नसे, म्हणून तो या जन्मी अनाथ होऊन वनात पडला. म्हणून प्रदोषकाळी शंकराची पूजा एकाग्रतेने करावी, मध्येच उठू नये. त्यावेळी भवानीपुढे भगवान शंकर आनंदाने नृत्य करीत असतात. शारदा वीणा वाजविते, ब्रह्मदेव ताल धरतो, इंद्र वेणू वाजवितो, सरस्वती मधुर स्वरात गायन करते, विष्णू मृदुंग वाजवितो, कुबेर, यक्षगण, गंधर्व, किन्नर देवासमोर हात जोडून उभे राहतात. उमेने विचारले, माझा पुत्र शुचिव्रत दरिद्री का झाला? शांडिल्य ऋषी म्हणाले, तुझ्या मुलाने पूर्वजन्मी पुष्कळ दाने घेतली, परंतु कोणाला दान दिले नाही, शिवपूजन केले नाही. परान्न खाण्यामुळे जिव्हा दग्ध होते, दूषित वस्तूचे दान घेण्यामुळे हात जळतात, परस्त्रीच्या अभिलाषेने डोळे दग्ध होतात. हे ऐकून उमेने त्यांच्याकडून नमःशिवाय हा मंत्र घेऊन त्याचा जपविधी समजावून घेतला. प्रदोषव्रत समजावून सांगताना ते म्हणाले, त्रयोदशीला निराहार करून दिवस सत्कर्म करण्यात घालवावा. 3 घटका रात्र झाल्यावर प्रदोष पूजेचा प्रारंभ करावा. प्रथम जमीन गायीच्या शेणाने सारवून पवित्र करावी. केळीचे खांब लावून मंडप सुशोभित करावा. त्यावर रंगीत फुलांच्या माळा घालाव्या. आपण शुभ्र वस्त्र नेसावे, पांढरे गंध लावावे, पांढरी गंधित फुले पूजेला घ्यावीत. विधियुक्त पूजा करावी. प्रथम प्राणायाम, नंतर अंतर्बाह्य न्यास व मातृका कराव्या. तसेच सप्त आवरणयुक्त शिवपूजा करावी.
विष्णू, अग्नी, वीरभद्र, गणेश, अष्टमहासिद्धी, अष्टभैरव, अष्टदिक्पाल यांची आवरणाच्या ठायी पूजा करावी. डाव्या बाजूला विष्णू, उजव्या बाजूला अग्नीची पूजा करावी. त्यानंतर शंकराचे स्तवन करावे. असे व्रत शांडिल्य ऋषींनी सांगून मुलांकडून करून घेण्यास सांगितले. नंतर तेथे उमेने व तिच्या दोन मुलांनी प्रदोष व्रताचे विधिपूर्ण आचरण केले. शांडिल्य ऋषींच्या सांगण्याप्रमाणे शिवपूजेचा प्रसाद कोणास देऊ नये. शिवपूजेचा उपहार करू नये. प्रसाद तीर्थ हिसकावून घेऊ नये, हे सुद्धा लक्षात ठेवले. एकदा उमेचा पुत्र सुचिव्रत नदीतीरावर खेळत असताना त्याला द्रव्याने भरलेला घट सापडला. त्याने तो आईजवळ नेऊन दिला. त्यातले अर्धे द्रव्य तिने धर्मगुप्त म्हणजेच राजपुत्र याला देऊ केले. परंतु त्याने ते स्वीकारले नाही. तो म्हणाला, पृथ्वीवरील सर्व द्रव्य आमचेच आहे. शुचिव्रत धर्मगुप्त दोघांनी तारुण्यात प्रवेश केला. एकदा शुचिव्रत आणि धर्मगुप्त वनविहार करण्यास गेले. तेथे क्रोधवीण नावाच्या गंधर्वाची कन्या अंशुमती आपल्या सख्यांसमवेत वनविहारासाठी त्या वनात आली होती. तिला पाहून धर्मगुप्त मोहित झाला. लावण्यवती कोमलांगी अंशुमती धर्मगुप्ताला पाहून प्रभावित झाली. तिने पाने फुले पसरवून आसन तयार केले. खुणेने राजपुत्र धर्मगुप्ताला बोलाविले. धर्मगुप्त जवळ येताच आपल्या गळ्यातील मोत्याची माळ त्याच्या गळ्यात घातली. त्याच्या पायावर डोके ठेवून ती म्हणाली, मी तुम्हाला काया, वाचा, मनाने वरले आहे. आज मी तुमची पत्नी झाले आहे. धर्मगुप्त तिला म्हणाला, तू म्हणतेस ते कसे घडेल? मला आई वडील नाहीत. मी राजभ्रष्ट, गरीब आहे. तुझा पिता आपल्या विवाहाला संमती देणार नाही. यावर अंशुमती म्हणाली, तुम्ही चिंता करू नका. आजपासून तिसरे दिवशी मी याच ठिकाणी पुन्हा येईन. तुम्ही पण या. अंशुमती राजपुत्र धर्मगुप्तचा निरोप घेऊन तेथून निघून गेली.
आपल्या पित्याला तिने सर्व सांगितले. राजपुत्रही शुचिव्रताला भेटला व हकीकत आईला सांगितली. उमेला आनंद झाला. त्यानंतर तिसऱ्या दिवशी राजपुत्र धर्मगुप्त शुचिव्रताला घेऊन वनात आला. तेव्हा गंधर्वराज सर्व परिवारासह आपला धर्मगुप्ताला पाहून त्याला आनंद झाला. त्याला आपल्या नगरीला नेऊन त्याने यथाविधी अंशुमती धर्मगुप्ताचा विवाह करून दिला. 4 दिवस लग्न सोहळ्याचा थाटमाट चालला होता. स्वर्गातील अनेक दिव्य वस्तू, 1 लक्ष रथ, घोडे, 10,000 हत्ती, दिव्य धनुष्य बाणाने भरलेले अनेक भाते, अगणित सेना, एक सेनापती म्हणून एक महाप्रतापी गंधर्व एवढे सगळे ऐश्वर्य राजपुत्र धर्मगुप्ताला विवाहातील वरदक्षिणा म्हणून दिले. शुचिव्रताला मुलाची आई म्हणून उमेचा सन्मान केला. धर्मगुप्ताने गंधर्व महापराक्रमी सेनापतीला घेऊन आपल्या विशाल सेनेसह विदर्भ देशावर चाल केली. पित्याचा वध करणाऱ्या शात्व देशाला दुर्मर्ष राजाचा पराभव करून त्याला मांडलिक केले. आपले राज्य पुन्हा मिळविले. शुचिव्रत अंशुमतीसह त्याने पुष्कळ वर्षे उत्तम राज्य केले. आईला आपल्या उमेला सुरवात ठेवले. आदर्श राज्यकारभार करणारा म्हणून कीर्ती मिळवली. शांडिल्य ऋषींना नगरीत आमंत्रण करून अगणित संपत्ती गुरुदक्षिणा म्हणून दिली. त्यांचा यथोचित सन्मान केला. राज्यातून प्रजेचे सर्व दुःख दारिद्र्य नष्ट झाले. प्रजा आनंदी झाली. धर्मगुप्ताने त्यानंतर आपले सुदत्त नावाच्या पुत्राला राज्य दिले आणि राज्यत्याग केला. तेव्हा उमा, शुचिव्रत, अंशुमती आणि धर्मगुप्त यांना शिवलोकात नेण्यासाठी दिव्य विमान आले. शिवलोकात पोहोचल्यावर शंकरासमोर उभे राहून त्या सर्वांनी मनोभावे शंकराची स्तुती केली. शंकराने त्यांना शिवलोकात अढळ स्थान दिले. जे हे धर्मगुप्त आख्यान ऐकतील, वाचतील किंवा लिहितील त्यांचे रक्षण करतील. त्यांची पापे नष्ट होऊन सर्वत्र त्यांचा विजय होईल. प्रदोष व्रत आचरणामुळे अपमृत्यू टळेल. दारिद्र्याचे निरसन होऊन भगवान शंकर त्यांचे रक्षण करतील.
हे ग्रंथरूपी आम्रवृक्ष, त्यातील रचना म्हणजे गोड मधुर आम्रफळ आहेत. हे ब्रह्मानंदा विरूपाक्षा सर्वसाक्षी कर्माध्यक्षा, तुझा जयजयकार असो. तुझ्या कृपेने हा ग्रंथ पूर्ण होवो. अध्याय पाचवा समाप्त. धन्यवाद.